नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं आपण कांद्याचा वापर आपल्या डाएटमध्ये करतो. तर पण मस्त चटपटीत आणि चवदार असा कांद्याचा पराठा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. ह्यासाठी मी सर्वात आधी 3 वाट्या कणिक घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये 3 पळ्या तेल घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे सगळ्या पिठाला लागेल. आणि हे मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी करून आपण याचा एक गोळा मळून घेणार आहोत. आपल्याला खूप घट्टही मळायचं नाही आहे आणि खूप पातळही मळायचं नाही आहे, पण आपण पोळ्यासाठी जसं करतो त्यापेक्षा थोडं घट्ट मळून घेणार आहोत. कन्सिस्टन्सी बघितली. आता ह्या कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. मध्यम आकाराचे 3 कांदे घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक आपल्याला हे सर्व साहित्य चिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कोथिंबीर किती बारीक चिरून घेतली आहे ते. ह्याच पद्धतीने हिरवी मिरचीचे देखील आपण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला क्रश करायचं नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला चॉपरमध्ये अजिबात चॉप करायचं नाही. चॉपरमध्ये जर कांदा तुम्ही चॉप करून घेतला तर त्याला पाणी सुटेल, त्यामुळे चाकूच्या किंवा विळीच्या साहाय्यानेच याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते कितपत बारीक कांदा आपल्याला हवा आहे ते. जेवढा कांदा बारीक चिरू तेवढा आपला पराठा छान होणार आहे. तुम्ही जर मोठा कांदा चिरला तर पराठा फुटून स्टफिंग बाहेर येईल, त्यामुळे कांदा आपल्याला खूप बारीक चिरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय बारीक असा कांदा मी चिरून घेतलेला आहे. अतिशय कमी साहित्यात झटपट होणारा चटपटीत लागणारा कांदा पराठा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडेल. आणि सगळ्यात मोठं म्हणजे उन्हाळा स्पेशल आहे, कारण कांदा हा त्याच्या गुणाने खूप थंड असतो. त्याच्यामुळे आपण कांद्याची कोशिंबीर, कांद्याची चटणी, आता कांद्याचा पराठा असे बरेचसे प्रकार आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या डाएटमध्ये घेतो. तर तुम्ही बघू शकता किती बारीक कांदा चिरला आहे. असाच कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर 3 मध्यम कांदे, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं साहित्य आता एकत्र करून घ्यायचं आहे आणि बाकीचे जे आवश्यकतेनुसार लागणारे मसाले आहेत ते आपण घालून घेणार आहोत. याच्यात घातलेला आहे मी 2 चमचे शेंगादाण्याचा कूट, लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर धन्याची पावडर, हे आहे चवीपुरतं मीठ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण याच्यामध्ये एक अशी जिन्नस घालणार आहोत ती आपल्या आहारामध्ये उन्हाळ्याच्या दिवसात आवश्यक आहे, ती म्हणजे जिरं पावडर. जिरं देखील खूप थंड असतं, त्याच्यामुळे जिऱ्याचा वापर देखील आपण आपल्या आहारामध्ये बऱ्यापैकी घेतो. तर हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला देखील घातलेला आहे. याच्यामध्ये लिंबू पिळायचं नाही, कारण लिंबू जर पिळलं तर कांद्याला पाणी सुटेल आणि पराठा आपल्याला लाटता येणार नाही, पराठा फुटेल. तर याला पाणी सुटता कामा नये, तेवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता कणिक भिजून तयार आहे. जसं आपण पुरणाच्या पोळीसाठी करतो तसंच आपल्याला इथं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कांद्याचं स्टफिंग भरून घ्यायचं आहे. साधारणपणे मी 1 चमचा स्टफिंग याच्यामध्ये घातलेला आहे आणि बटाट्यासारखं खूप जास्त स्टफिंग घालायचं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा पराठा खूप मोठा करायचा नाही आहे. आता ह्या पद्धतीने याचं असं तोंड बंद करून जे एक्स्ट्राची कणिक आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता याला दोन्ही साईडने पीठ लावून याचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने हलक्या हाताने याचा पराठा आपण लाटून घेतोय. दुसरीकडे मी गॅसची फ्लेम कमी करून तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. जोपर्यंत आपला पराठा लाटून होतोय तोपर्यंत तवा देखील गरम होईल. तर ह्या पद्धतीने आपण पराठा लाटून घेतलेला आहे. तवा गरम झाला की याच्यावर पराठा टाकून घ्यायचा आणि मस्तपैकी याला तूप किंवा बटर लावून छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. मी तुपाचा वापर केलेला आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरचा वापर देखील करू शकता. बटाट्याचा पराठा असो, लच्छा पराठा असो किंवा आणखी कुठलाही पराठा असल्यावर बटर जर लावलं तर त्याची टेस्ट अजून छान लागते. आपल्याला सगळ्यांनाच हे माहीत आहे, पण तरी देखील मी आज तुपाचा वापर करते. आता ह्या पद्धतीने पराठा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याचा कलर चेंज झाला आहे आणि पराठा दिसायला देखील अतिशय सुंदर आणि टेम्पटिंग दिसतोय. याच्यासाठी ॲडिशनल काहीही करायची गरज नाही आहे. तुम्ही मस्त थंडगार दह्यासोबत हा पराठा खाऊ शकता. आता ह्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा वेगळ्या पद्धतीने पराठा बनवून दाखवते, ज्याच्यामुळे पराठा फुटण्याचं अजिबात टेन्शन नाही. आता असे छोटे छोटे 2 गोळे घ्यायचे आणि पुरीच्या आकारात लाटून घ्यायचे आहेत. एक पाती आपण साईडला ठेवलेली आहे, आता दुसरी लाटून घेतोय. आता जी लाटून घेतलेली पोळी आहे त्याच्यावर आपण हे स्टफिंग घालून घेणार आहोत ह्या पद्धतीने. हा पराठा तर अजिबात फुटणार नाही. आता हे सारण घालून घेतल्याच्या नंतर ह्याच्यावर जी दुसरी लाटून ठेवलेली छोटी पोळी आहे ती घालून घ्यायची आहे. याचे काठ असे साईडने प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्याच्यामधली स्टफिंग बाहेर येणार नाही. थोडासा पिठाचा हात लावायचा आहे दोन्ही साईडनी आणि साईडला जे एक्स्ट्राचे याचे काठ वाटत आहेत ते आपण काढून घेणार आहोत.
आणि ह्याच्यामुळे काय होईल, आतलं जे स्टफिंग आहे ते अगदी पराठ्याच्या कडेपर्यंत पोहोचेल. तर हे अनवॉन्टेड कणिक काढून घेतल्यानंतर याला परत हलक्या हाताने छान लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हा पराठा अजिबात कुठेही फुटलेला नाही आहे. तर तुम्ही दोन्हीपैकी कुठलीही ट्रिक वापरू शकता. आता सेम आधी जशी प्रोसेस केली त्याच प्रोसेसनुसार हा पराठा छान मध्यम आचेवर खरपूस होईपर्यंत तूप लावून भाजून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये लच्छा पराठा बघितला आहे, बटाट्याचा पराठा बघितला आहे, तर उन्हाळा स्पेशल हा कांद्याचा पराठा देखील नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि हे कांद्याचे पराठे नक्की बनवा, कसे वाटले ते कमेंट करून सांगा. आता आपण काय केलं, याच्यावर थोडंसं लाल तिखट भुरभुरलेलं आहे, त्याच्यामुळे हा पराठा मसालेदार आणि अजून टेस्टी लागेल. नसेल आवडत, नाही टाकलं तरीही चालेल. दिसायला देखील सुंदर दिसतो आणि चवीला देखील छान लागतो. तर हे दोनही पराठे आपले बनवून तयार आहे. मस्त दही, घट्टसर दही घ्यायचं आहे, त्याच्यावर थोडंसं तिखट आणि मीठ घालायचं आहे आणि आपला पराठा खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर आणि टेम्पटिंग दिसतोय ते. तर मैत्रिणींनो, हा पराठा नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.